हा कलियुग आहे, या कलियुगामध्ये कला लागते, म्हणून नाताने अंगामध्ये पंचा घालून पायामध्ये चाळ बांधून 700 वर्षाच्या खाली जे भारूड गायले ते भारूड जर आज आपण कलात्मक धोरणातून जर गायलं तर समाज प्रबोधन होतं, समाज येतो आणि हार नमुन्याच्या समाजाला तो एक रुचल असा प्रकारचा एक बोध आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज वेळापूर मुक्कामी आहे आणि वेळापूरच्या वेशीवरती आल्यानंतर वारकरी धावा करतात. तुका म्हणे धावा पंढरी आहे विसावा, सिंचन करिता मुळ वृक्ष ओलावे सकळ असा अभंग तर तुकाराम महाराजांच्या गाथेतल्या ओवी गात सर्व वारकरी जे आहेत धावा करत पंढरपूरच्या दिशेने जातात, कारण पंढरी आता ही समीप आलेली आहे. आणि ज्यावेळेस तुकाराम महाराजांना इथे पंढरीचा जो कळस दिसतो, विठुरायाच्या मंदिराचा कळस दिसतो आणि तुकाराम महाराज धावत सुटतात. तुका म्हणे धावा पंढरी आहे विसावा असं म्हणत सर्व वारकरी धावा करतात. आणि याच ठिकाणी वेळापूरच्या इथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीतळावरती ज्या पादुका, चलपादुका ठेवल्या जातात, त्या पादुकांच्या इथे भारूड केलं जातं. भारूड हे देवाला ऐकवलं जातं आणि असंच वारकरी हे टप्प्याटप्प्याने भारूड केलं जातात. महाराज, काय भारुडाचं खरं एकनाथ महाराजांनी प्रबोधन केले भारुडामार्फत, सामाजिक आध्यात्मिक, आता काय बदल जाणवतात?
भारुडामुळे कारण कीर्तन, प्रवचन आणि भजन याकडे बघण्याचा लोकांचा कौल थोडा कमी. हा कलियुग आहे, या कलियुगामध्ये कला लागते, म्हणून नाताने अंगामध्ये पंचा घालून पायामध्ये चाळ बांधून 700 वर्षाच्या खाली जे भारूड गायले ते भारूड जर आज आपण कलात्मक धोरणातून जर गायलं तर समाज प्रबोधन होतं, समाज येतो आणि हार नमुन्याच्या समाजाला तो एक रुचल असा प्रकारचा एक बोध आहे, हा एक सद्बोध आहे. अशा प्रकारचं हे भारूड नाथरायांनी गायलेलं आणि तेच भारूड आम्ही पण करतो.
आपण किती वर्ष झाली वारी करताय आणि या भारुडामार्फत समाज प्रबोधन देखील करताय, कसा अनुभव आहे?
कारण आमचं हे नरसिंह भजनी मंडळ आहे, मुळात भारुडाला प्रसिद्ध आहे. जवळजवळ 50 वर्षाची परंपरा ही भारुडाची आहे. आमच्या मागील जेवढे काय पूर्वज होते ते पूर्वजांनी सुद्धा भारूड करता करता करताच हे एवढं रोपटं फळाला आलेलं आहे. माघवारी करता करता आषाढी वारीला 16 वर्षे पूर्ण होतात आणि भारुडाच्या माध्यमातून हा मिळवलेला सर्व समाज आहे. आमच्याकडं एवढं कीर्तनाकडं प्रवचनाकडं लक्ष न देता आम्ही जास्तीत जास्त आमच्याकडं लोकांचा कौल हा भारूड पाहण्यासाठी आहे, म्हणून आम्ही भारूड जास्तीत जास्त करत राहतो.
भारूड करता जास्तीत जास्त. आज आमच्या प्रेक्षकांना कोणतं भारूड ऐकवताय?
महासुपर गृह कर्ज व्याजदर हां, आत्ताच अप्लाय करा आणि स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा.
आता दोन तर भारूड मी गायलेले आहेत, आता एक प्रेमाचा जोगवा मी गातो आणि जोगा दाखवतो. जोगवा मागी नाहीचा जोगवा, जोगवा मागी नाहीचा जोगवा, आईचा जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन, आईचा जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन, हे जोगवा मागीन आईचा जोगवा, जोगवा मागीन आईचा जोगवा. अनादि निर्गुण प्रगटले भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची कराया झाडणी, भक्ता लागी पावसी तू निर्वाणी. जोगवा मागीन आई जोगवा, जोगवा मागीन आईचा जोगवा, आईचा जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन, जोगवा मागीन आईचा जोगवा, जोगवा मागीन आईचा जोगवा. पूर्ण बोधाची घेईन परडी, अशा मनसेच्या तोडीन नरडी, मन विकार करीन कुरुवंडी, दूध रसाची भरीन दुरडी. जोगवा मागीन आई जोगवा, जोगवा मागी. पाणी पाणी. आईचा जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन, जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन आईचा जोगवा. नवविध भक्तीच्या करुणी नवरात्र, करुणी पोटी मागे ज्ञानपुत्र, दंभ संसार सांडीन कुपात्र, अंतरी धरीन बाई मी सद्भाव मित्र. आता मी साजनी झाले निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग, काम क्रोध ते दौडिले मांग, मग हा केला मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगवा मी मागून ठेविला, जावणी महाद्वारी नवस फेडिला, एका जनार्दनी देखिला देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जोगवा मागी जोगवा, जोगवा मागी नाहीचा जोगवा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज नरसिंह भगवान.
बोल आईचा जोगवा मागीन ह्या महाराजांनी असं भारूड गायलं आणि यातूनच समाज प्रबोधन असेल किंवा आपली लोककला असेल ती एक जपण्याचं देखील काम आहे. आणि वारीमध्ये एक सामाजिक संदेश देत, समाज प्रबोधन करत, हळूहळू टप्पा पार करत आता हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने जात आहेत. कॅमेरामॅन दिनेश सह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, वेळापूर.